सर्वांना विनंती आहे, मार्केटमधील तसेच डिजिटल युगातील नाविन्यपूर्ण माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओज आल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल व तुम्ही ते व्हिडिओ त्वरित पाहू शकता. धन्यवाद. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टिंगसाठी म्हणजेच गुंतवणुकीसाठी प्रॉपर Share Market, जे की आपण इक्विटी मार्केटमध्ये खरेदी विक्री करतो ते, किंवा Mutual Fund मधील गुंतवणूक म्हणजेच जी आपण SIP किंवा Lumsumद्वारे करतो ती, यांच्यापैकी योग्य कोणती, चांगली कोणती. सर्वात महत्त्वाचं लक्षात असू द्या, इन्व्हेस्टिंगसाठी किंवा मार्केटमध्ये गुंतवणुकीसाठी दोघेही पर्याय तसे चांगले आहेत, पण त्याच्यापैकी आपल्यासाठी कोणता योग्य आहे आपण ते पुढील मुद्द्यांवरनं लक्षात घेऊ शकतो. तर इथं आपण बघू शकतो दोन प्रकारचे आपण टेबल घेतले, एक Share Market म्हणजेच इक्विटी मार्केट आणि दुसरा जो येतो Mutual Fund, ज्याच्यात आपण SIP किंवा Lumsum अमाऊंट इन्व्हेस्ट करू शकतो. तर शेअर मार्केटचं जर बघितलं आपण, त्याच्यातला पहिला मुद्दा आहे, शेअर मार्केटमध्ये आपण जेव्हा खरेदी विक्री करतो शेअरची, ती आपल्याला स्वतःला करावी लागेल, म्हणजे तुम्हाला स्वतःला शेअर खरेदी विक्री करावे लागतील. तेच जर आपण Mutual Fundमध्ये जर गुंतवणूक केली तर तिथं आपण ज्या फंडमध्ये, तिथं वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे फंड असतात, त्या फंडमध्ये आपण गुंतवणूक केल्यानंतर त्याच्यातले जे प्रशिक्षित व अनुभवी फंड मॅनेजर असतात, आपल्या पैशांचं योग्य नियोजन करण्याचं काम, योग्य गुंतवणूक करण्याचं काम त्यांचं असतं व ते त्या चांगल्या पद्धतीने ते करतात. दुसरा मुद्दा दिलेला आहे आपल्याला, चांगले स्टॉक्स स्वतःला शोधावे लागतात. कुठं? शेअर मार्केटमध्ये. आता शेअर मार्केटमध्ये आपल्याला स्वतःला जर खरेदी विक्री करायची आहे तर स्टॉक्स पण आपल्याला स्वतःलाच शोधावे लागतील, कोणत्या सेक्टरचे कोणते स्टॉक चांगले आहेत किंवा चांगला परतावा देऊ शकतात भविष्यात, ते आपल्याला स्वतःला शोधावे लागतील. पण जर Mutual Fundमध्ये आपण जर गुंतवणूक केली असेल, त्याच्यात प्रशिक्षित व अनुभवी फंड मॅनेजर असल्यामुळे त्यांचा त्याच्यातला अनुभव दांडगा असल्याने ते चांगल्या पद्धतीने मॅनेज करू शकतात की कोणती कंपनी पुढे जाऊन भविष्यात आपल्याला चांगला परतावा देऊ शकते, त्या पद्धतीने ते आपला फंड गुंतवणूक करत असतात. तिसरा मुद्दा दिलेला आहे शेअर मार्केटच्या टेबलमध्ये, चांगला शेअर कधी विकत घ्यावा, कधी विकावा. जर आपण स्वतःच घ्यावा लागत असेल किंवा खरेदी विक्री करावी लागत असेल, स्वतः शोधावं लागतील तर आता एखादा स्टॉक चांगला आपण शोधूनही घेतला, चांगला स्टॉक आपल्याला मिळाला आहे, पण तो कोणत्या किमतीत आपल्याला विकत घ्यायचं ते आपल्याला लक्षात असेल किंवा समजायला पाहिजे, किंवा कधी आपण त्याला विकायला पाहिजे ते आपल्याला लक्षात असायला पाहिजे. कारण की मार्केटमध्ये रोजच्या घडामोडी किंवा रोजच्या चार्ट पॅटर्न फंडामेंटली वेगळं, टेक्निकली वेगळं, या पद्धतीने पूर्ण अभ्यास केल्यानंतर कळतं की कोणता स्टॉक कधी वरती जाऊ शकतो किंवा कधी खाली येऊ शकतो. ते जर आपल्याला लक्षात आलं तरच आपण चांगल्या पद्धतीने मार्केटमध्ये पैसा प्रॉफिटमध्ये घेऊ शकतो. अन्यथा एखादा स्टॉक आपण फक्त वरती जातोय म्हणून घेतला, पण जेव्हा आपण घेतो, होतं असं एखाद्या वेळेस की आपण घेतल्यानंतर तो अचानक खाली यायला लागतो, म्हणजे आपली जी इन्व्हेस्टमेंट असते ती तिथं आपली अटकून जाते, जे भांडवल असतं ते अटकून जातं जोपर्यंत तो पॉझिटिव्हमध्ये येत नाही तोपर्यंत, किंवा मग आपल्याला मायनसमध्ये किंवा नुकसानीमध्ये तो शेअर विकावा लागतो. त्यामुळे कधी विकत घ्यावा कधी विकावा हा सगळा आपला अभ्यास आपल्याला स्वतःला करावा लागतो. पण तेच जर का आपण Mutual Fund मध्ये गुंतवणूक केली असेल, तेही काम कोणाचं आहे तर फंड मॅनेजरचं. आपण फक्त फंड देऊन देतो. फंड दिल्यानंतर ते अनुभवी प्रशिक्षित जे फंड मॅनेजर असतात ते त्यांचं काम आहे, ते चांगल्या पद्धतीने सेक्टर स्टॉक शोधतात व कधी घ्यायचे कधी विकते त्यांच्या पद्धतीने ते काम करत असतात. त्याच्यानंतर चौथा मुद्दा आहे, भांडवल ठराविक स्टॉकमध्येच गुंतवता येतात. म्हणजे उदाहरणार्थ समजून घ्या, तुमच्याकडे 1 लाख असतील, तुम्हाला 1 लाख आता स्टॉक मार्केटमध्ये गुंतवायचे, तुम्ही 1 लाख तिथं अकाउंटला टाकले डीमॅट अकाउंटला, तर डीमॅट अकाउंटला ते अमाऊंट घेतल्यानंतर तुम्ही 1 लाखात 10-10 हजारप्रमाणे जर स्टॉक्स घ्यायचे म्हटले डायव्हर्सिफायमध्ये, तर तुम्ही 10 स्टॉक्स जास्तीत जास्त घेऊ शकतात. कारण काय, तर तुम्ही एक एक शेअरही घेऊ शकता, 50 रुपयाचा 100 रुपयाचा तुम्ही म्हणणार किंवा 1 लाख आहेत मला हवे तेवढे शेअर्स घेऊ शकतो. पण त्याच्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, जर तुम्ही कमी किमतीचे म्हणजे उदाहरणार्थ एखादा शेअर 100 रुपयाचा आणि तो तुम्ही एकच घेतला, त्याला खरेदी विक्रीसाठी GST वगैरे इतर जो टॅक्सेस किंवा जो तुमचा ब्रोकरेज चार्जेस किंवा चार्जेस असतात ज्या ॲपच्या माध्यमातून तुम्ही खरेदी विक्री करतायत, तो साधारण प्रत्येकाचा जवळपास सारखाच असतो. 20 ते 30 रुपये खरेदी, 20 ते 30 रुपये विक्री. म्हणजे तुम्हाला खरेदी विक्रीसाठी 50 ते 60-70 रुपये जवळपास, कमी जास्त 5-10 रुपये इकडे तिकडे असतात, पण जवळपास सगळ्या ॲपला तुम्हाला तेवढा खर्च येऊ शकतो. तर तुम्ही 100 रुपयाचा स्टॉक्स का घेणार? साहजिक आहे, कारण की तुम्हाला तिथं मग कमीत कमी 10,000 रुपयाचे स्टॉक्स ते घ्यावे लागतील. 10,000चे स्टॉक्स जर तुम्ही घेतले तर तुमचे ते स्टॉक्स किती होतील? 100. तर 100 स्टॉक झाल्यानंतर त्या स्टॉक्समध्ये आता 100 रुपयाच्या स्टॉक्समध्ये जास्त व्हॉलॅटिलिटी राहणार किंवा कमी अधिक प्रमाणात तो खालीवरती होईल तर किती होईल, 100चा 105 होऊ शकतो, 95 होऊ शकतो. 105 110चा झाला, 110चा झाल्यानंतर तुम्ही विक्रीचाही विचार केला तर 100 स्टॉक्समध्ये तुम्ही किती कमवतात मग 1000 रुपये उदाहरण म्हणून आपण. तर त्यावेळेस तुम्हाला ते योग्य आहे की तुम्ही एका सेक्टरमध्ये एका स्टॉक्समध्ये तुम्ही 10,000 गुंतवू शकता, पण ठराविक फक्त 100-200साठी एकच स्टॉक्स तुम्ही घेऊ शकत नाहीत. त्यामुळे तो मुद्दा दिलेला आहे, भांडवल ठराविक स्टॉक्समध्येच गुंतवता येतात, जास्तीत जास्त स्टॉक्स तुम्हाला घेऊ शकत म्हणजे घेत नाहीत, घेता येतात पण आपण नुकसानीचं आहे त्यामुळे घेत नाहीत.
तेच आपण जर इकडं बघितला चौथा पॉईंट म्युच्युअल फंडमध्ये, तर अनेक सेक्टरवर स्टॉकमध्ये गुंतवणूक होते. जसं की उदाहरणार्थ SIP सुरुवात केली, SIP आपण 500 रुपयापासूनही सुरुवात करू शकतो. आता मग 500 रुपये जेव्हा आपण पहिल्यांदा सुरुवात करतोय तर त्या फंडमध्ये जेवढे पण स्टॉक्स आहेत ते आपले 500 रुपये प्रत्येक स्टॉक्समध्ये डिवाईड केले जातात. मग तिथं ते स्टॉक्स 10 असोत, 50 असोत, 100 असोत. हा एक याचा महत्त्वाचा म्हणजे चांगला फायदा की आपण किती कमी गुंतवणूक केली तरी सगळ्या सेक्टरमध्ये, सगळ्या स्टॉक्समध्ये तो पैसा आपला गुंतवणूक होतोय. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे वैश्विक व्यापारावर लक्ष असू देणे. जर आपण स्वतः खरेदी विक्री करत असणार, साहजिक आहे आपल्याला वैश्विक व्यापार किंवा वैश्विक मार्केटवर आपल्याला लक्ष असू देणं गरजेचं आहे. कारण की बाहेर जगात काय घडामोडी घडत आहे याच्यावरही मार्केटचं हालचाल किंवा मार्केटचं पुढचं जी चाल असते ती त्याच्यावर अपेक्षित असते. जसं की उदाहरणार्थ समजून घ्या, रशिया युक्रेन युद्ध किंवा इस्रायल हमास युद्ध किंवा चीनमध्ये नवीनच आलेला नवीन कोणती महामारी असेल किंवा कुठेही काही जगात घडत असेल, त्याचा परिणाम आपल्या मार्केटवर पण होत असतो. त्यामुळे वैश्विक व्यापारावर किंवा तिकडच्या जागतिक घडामोडींवर आपल्याला लक्ष स्वतःला असू देणं गरजेचं आहे. तेच आपण इकडं म्युच्युअल फंडमध्ये जर विचार केला, आपण फक्त आपल्याकडे जे भांडवल आहे ते आपण त्यांना त्या फंडमध्ये गुंतवणूक केली, तर फंडमध्ये गुंतवणूक केल्यानंतर जे फंड मॅनेजर असतात ते त्या पद्धतीने योग्य नियोजन करून त्या तिकडं म्हणजे तो आपल्याला विचार करण्याची तिथं गरज नसते. किंवा SIPमध्ये आपण टाईम टू टाईम म्हणजे दर महिन्याला 500-1000 रुपये गुंतवणूक करत जात असतो, त्यामुळे त्याचा एवढा परिणाम त्याच्यावर होत नाही वैश्विक व्यापाराचा वगैरे. त्यानंतर आपल्या भारतातल्या सरकारी म्हणजे सहावा मुद्दा आहे सरकारी निर्णयांवर व बजेटवर लक्ष असणे. आता आर्थिक बजेट असतो किंवा इतर काहीतरी नवीन टॅक्स स्लॅब्स असतात किंवा इतर काहीतरी बँकेचे रेपो रेट वगैरे असतात, ह्या सगळ्या घडामोडींवरही मार्केटची दिशा अवलंबून असते. जर बाजारासाठी म्हणजे मार्केटसाठी सरकारने घेतलेले निर्णय योग्य किंवा चांगले असतील तर मार्केट अपसाईड जाऊ शकते, किंवा जर मार्केटनी घेतलेले निर्णय मार्केटसाठी किंवा लोकांसाठी, सामान्य नागरिकांसाठी जर नुकसानीचे असतील तर मार्केट डाऊनही जाऊ शकते. त्यामुळे त्याच्यावरही लक्ष देणं आपल्याला गरजेचं असतं. सातवा मुद्दा आहे शेअर मार्केटसाठी तर चालू घडामोडींवर लक्ष असणे. चालू घडामोडी म्हणजे तुम्हाला अपडेटेड मार्केट टायमातसुद्धा, मार्केट टाईम आपला साधारण 9 ते 3:30पर्यंत असतो, त्यावेळेससुद्धा चालू घडामोडी ज्या घडत आहेत, अपडेटेड जी माहिती त्याच्यावरही लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्ही भरपूर वेळेस पाहिलं असेल अचानक मार्केट अपसाईड किंवा वरती जात आहे, पण कोणती तरी एखादी निगेटिव्ह न्यूज आल्यामुळे कुठेतरी बॉम्ब हल्ला झाला असेल किंवा काहीतरी चुकीची घटना झाली असेल, त्याच्यामुळे मार्केट अचानक खाली कोसळतं, त्यावेळेस आपण नुकसान करून गेलो. त्यामुळे चालू घडामोडींवरही लक्ष असणं गरजेचं आहे.
त्यानंतर आठवा मुद्दा दिलेला आहे, भावनांवर नियंत्रण असणे गरजेचे आहे. आत्तापर्यंत ज्यांनी ट्रेडिंग केलेली असेल किंवा ज्यांना अनुभव असेल तर ह्युमन म्हणजे मानवी स्वभाव असा आहे मार्केटमध्ये की जेव्हा आपण ट्रेड घेतो, एखादा शेअर विकत घेतो, तो जर नुकसानीत गेला तर नुकसान सहन करण्याची आपली कॅपॅसिटी भरपूर असते. म्हणजे तो 1000, 2000, 5000 कितीही लॉस जाऊ तोपर्यंत आपण थांबतो. पण जर तो प्रॉफिटमध्ये आला तर फक्त 500 हजारही जर प्रॉफिटमध्ये दिसला तरी आपल्याला विक्रीसाठी घाई असते, म्हणजे विकून लवकरात लवकर मोकळे होण्याची, ती प्रॉफिट बुक करण्याची घाई असते आपल्याला. पण विकल्यानंतर तो परत अजून जास्त वरती जात असतो. असा भरपूर जणांना मार्केटमधला अनुभव असेल ज्यांनी आतापर्यंत ट्रेडिंग केली असेल त्यांनी. म्हणजेच आपल्याला स्वतः खरेदी विक्री करताना किंवा मार्केटमध्ये स्वतः गुंतवणूक करताना स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे तेवढेच गरजेचे. त्यानंतर नववा मुद्दा आहे, मार्केटला वेळ द्यावा लागतो. महत्त्वाचा मुद्दा आहे मार्केटला वेळ देणं. आता उदाहरणार्थ समजून घ्या, एखादा गव्हर्नमेंट जॉबवाले असतील 11 ते 5 ड्युटी, त्यानंतर कोणी दुसरे प्रायव्हेट जॉबवाले असतील किंवा व्यापारी व्यावसायिक बंधू असतील. आपल्या दैनंदिन कामकाजातनं वेळ काढून मार्केटला वेळ द्यावा लागेल. 9 ते 3:30 तुमचं मार्केट चालू असतं, त्यावेळेस तुम्हाला तिथं वेळोवेळी लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्ही जो शेअर घेतलेला आहे तो दिवसभरातनं खाली वर अचानक कधी खाली जाऊ शकतो, वरती जाऊ शकतो. तर तो ज्यावेळेस वरती गेलेला आहे त्यावेळेस आपल्याला तो विकणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तो खाली गेलेला आहे त्यावेळेस त्याला बाय करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला चांगला प्रॉफिट कमवायचा असेल तर मार्केटला वेळ तुम्हाला स्वतःला भरपूर द्यावाच लागेल. त्यानंतर दहावा मुद्दा आहे, पुरेसे भांडवल उपलब्ध असणे गरजेचे आहे. जसं मी तुम्हाला बोललो की स्वतः खरेदी विक्री करताना आपल्याला 10 लाखाच्या ह्याच्यात फक्त 10 शेअर आपण म्हणजे घेऊ तर भरपूर, पण चांगली पद्धत ती जे की आपण कमीत कमी शेअरमध्ये गुंतवणूक ते करू शकतो. म्हणजेच आज जरी आपण शेअर मार्केटमध्ये प्रत्यक्ष स्वतः गुंतवणूक करायची म्हटले तर आपल्याला 10, 20, 50 हजाराची गरज लागेल. पण तेच आपण म्युच्युअल फंडमध्ये SIP म्हणून जर सुरुवात करायची म्हटली तर महिना 500 रुपयापासून सुरुवात करू शकतो. म्हणजे महिन्यातनं एकचदा 500 रुपये फक्त कट होतील. इतक्या कमी भांडवलापासून आपण SIPला सुरुवात करू शकतो. आता जर आपण एवढे मुद्दे पाहिले, मग शेअर मार्केटमध्ये जे मुद्दे दिले ते सगळे नुकसानीचे आहेत किंवा Mutual Fund सगळे फायद्याचे आहेत का? तर खाली एक आपण एक पॉईंट घेतला, फायदा. शेअर मार्केटमध्ये स्वतः खरेदी विक्री केल्यामुळे फायदा काय होतो? जर स्टॉक योग्य पद्धतीने काम केलं तर जास्त फायदा होऊ शकतो. जर आपण एखादा चांगला स्टॉक शोधला स्वतः, तो जर घेतला, त्याने चांगला परतावा तो कमी वेळात देऊ शकतो. कमी वेळात म्हणजे 10-15 दिवसात, एका महिन्यात, 3 महिन्यातही तो आपल्याला चांगला परतावा देऊ शकतो. तेच आपण जर म्युच्युअल फंडमध्ये विचार केला तर त्याच्यात नुकसान एकच आहे, आपल्याला हवे ते स्टॉक आपण घेऊ शकत नाही. फंड मॅनेजर असतात किंवा जे आपण फंड चॉईस केलेले आहेत त्या फंडमध्ये त्या फंड मॅनेजरने ऑलरेडी ते सिलेक्टेड सेक्टर व सिलेक्टेड स्टॉक त्याने सिलेक्ट करून ठेवलेले राहतात. ते पैसे आपले तिथं गुंतवले जातात. त्याच्यात आपण चेंज करू शकत नाही की मला हा ठराविक सेक्टर त्याच्यात ॲड करायचा आहे किंवा हा ठराविक स्टॉक मला तिथं ॲड करायचा आहे. आपण आपल्या पद्धतीने त्यांना सांगू शकत नाही.
नुकसान म्हणण्यापेक्षा हा एक त्याच्यातला फक्त पॉईंट आहे की आपण ती एक गोष्ट तिथं करू शकत नाही. तर याच्यातला मग सर्वात महत्त्वाचे तुम्हाला दोघांमधले फरक कळाले असतील या अपेक्षा करतो. थोडक्यात सांगायचं तर शेअर मार्केटमध्ये आपल्याला भांडवल प्लस वेळ प्लस ज्ञान एवढ्या सगळ्या गोष्टी स्वतः घेऊन उतरणं आवश्यक आहे, नाहीतर आपली कष्टाची कमाई तिथं आपण गमावू बसू शकतो. त्यामुळे पूर्ण नॉलेज घेतल्याशिवाय, पूर्ण माहिती घेतल्याशिवाय शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणे रिस्की असू शकतो. तेच म्युच्युअल फंडमध्ये प्रशिक्षित व्यक्ती असल्यामुळे किंवा आपल्याकडे जॉबमुळे, व्यवसायामुळे किंवा प्रायव्हेट जॉब किंवा कोणत्याही कारणास्तव जर आपल्याला मार्केटला वेळ देता येत नसेल तर आपण SIP म्हणून किंवा Lumsum म्हणून त्याच्यात गुंतवणूक करू शकतो. या दोघांमधला फरक काय? SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, जो आपण दर महिन्याला 500पासून सुरुवात करू शकतो. 500, 1000, 2000, 5000, 10,000, आपल्याला जेवढे आपली अपेक्षा असेल किंवा जेवढा आपला बजेट असेल त्यानुसार SIP book करू शकतो. आणि Lumsum म्हणजे तुमच्याकडे जर आत्ता 1 लाख रुपये, 2 लाख रुपये, 5 लाख रुपये असतील, ते जर तुम्हाला गुंतवायचे असतील तर Lumsum म्हणजे वन टाईम अमाऊंट तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवू शकतात. आशा करतो जी माहिती तुम्हाला आत्ता दिलेली ती समजली असेल. जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर खाली कॉमेंट्समध्ये तुम्ही कळवू शकता. कोणता मुद्दा समजला नाही किंवा कोणत्या बाबतीत अजून अधिक माहिती हवी असेल तरी तुम्ही संपर्क करू शकता किंवा कॉमेंट्समध्ये तुम्ही त्या पद्धतीने कमेंट्स करू शकता. धन्यवाद.